फेसबुकवरून मैत्री करून अत्याचार केल्याची घटना परळी शहरातील छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परळी वैजनाथ येथील संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका गृहिणी महिलेने फेसबुकवर झालेल्या मैत्रीनंतर आपल्यावर बेतलेल्या प्रसंगाबाबत बीड येथील एका आरोपीविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. यातील आरोपी अकबर बबन शेख, वय 23 वर्ष, राहणार तेलगाव नाका, इंदिरानगर, बीड याने फिर्यादी महिलेशी फेसबुक अकाउंटवर ओळख निर्माण केली. त्यानंतर सततच्या चॅटिंगमध्ये मैत्री पुढे गेली. विविध प्रकारची माहिती देवाणघेवाण झाली. त्यानंतर आरोपीने गैरफायदा घ्यायला सुरुवात करून फिर्यादीस ब्लॅकमेल करणे सुरू केले. त्यानंतर आरोपीने फिर्यादीच्या राहत्या घरी त्या ठिकाणी जाऊन फिर्यादीच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने अत्याचार केला. तसेच दिनांक 13 मार्च 2024 रोजी फिर्यादीच्या पतीला देखील जीवे मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी महिलेला चापटाबुक्क्याने मारहाण केली. या प्रकरणी दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी फिर्यादीच्या घरी कोणी नसताना 9 वाजून 40 मिनिटांनी आरोपी घरी जाऊन तू मला कॉल करून का बोलत नाहीस असे म्हणून फिर्यादीचा विनयभंग केला. प्रतिकार करत असताना त्याने फिर्यादीस उचलून जमिनीवर आपटले तसेच जखमी केले. म्हणून या प्रकरणी आरोपी अकबर बबन शेख, वय 23 वर्षे, राहणार तेलगाव नाका, इंदिरानगर, बीड याच्या विरुद्ध परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यात कलम 376, 354, 354 अ, 452, 323, 506 भादवीप्रमाणे मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी 4 वाजता संभाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे.